कृषी सहाय्यक पदाला आता नवीन नाव मिळालेलं आहे. खूप दिवसापासून कृषी सहाय्यक आणि krushi sevak हे असहकार आंदोलनामध्ये होते. शासनाकडे त्यांनी विविध मागण्या ठेवलेल्या होत्या. त्याच्यापैकी एक महत्त्वाची मागणी म्हणजे कृषी सहाय्यक या पदाचं नाव बदलण्यात यावं. तर महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे की आता कृषी सहाय्यकाचं नाव असणार आहे सहाय्यक कृषी अधिकारी, हे एक नवीन नाव असणार आहे. बघा, सगळ्यात आधी krushi sevak म्हणून एक जाहिरात निघते, त्या जाहिरातीच्या माध्यमातून काही उमेदवारांची भरती केली जाते. या भरती केलेल्या उमेदवारांना तीन वर्षाचा एक प्रोबेशन पिरियड असतो. ही तीन वर्ष कंप्लीट केल्यानंतर कृषी सेवकाची नियुक्ती ही कृषी सहाय्यक या पदावर करण्यात येत होती. तर आता krushi sevak करून डायरेक्ट तुम्ही कुठं जाणार आहात? सहाय्यक कृषी अधिकारी या पदावर जाणार आहात. लवकरच पदाचं नाव बदलल्यानंतर आता पदासाठी वेतनवाढीची मागणी देखील होऊ शकते. आगामी काळात होणाऱ्या कृषी सेवकाच्या भरतीसाठी या चॅनलला जरूर फॉलो करा. धन्यवाद.